रणधुमाळी तळोद्याची! हायटेक प्रचार, नेतृत्वाचा ज्वर, मतदारांच्या मनात संभ्रमाचा जोर. दीपक गोसावी. नमस्कार. Taloda नगर परिषद निवडणुकीचे मैदान यंदा चांगलेच तापले आहे. नगराध्यक्ष पदासाठी चार तर नगरसेवक पदासाठी तब्बल पासष्ट उमेदवार रिंगणात असल्याने निवडणुकीच्या प्रचारात मोठी रंगत आली आहे. मात्र यंदाचा तळोद्याचा प्रचार जुन्या साध्या रिक्षांवरून थेट हायड्रॉलिक स्क्रीन आणि डिजिटल रथ घेऊन मतदारांच्या दारात पोहोचला आहे. तळोद्यात सध्याच्या महायुती सरकारमधील तीन प्रमुख पक्षांमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात जोरदार लढत पाहायला मिळत आहे. माघारीनंतर मुख्य तीन पक्ष असल्याने या पक्षांना आधीच चिन्ह असल्यामुळे तळोद्यातील गल्लीबोळात प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. नगराध्यक्षपदाच्या प्रमुख शर्यतीत तीन तगडे उमेदवार असल्याने ही लढत प्रतिष्ठेची झाली आहे. भाजपचा चेहरा म्हणून जितेंद्र सूर्यवंशी तर शिवसेनेकडून हितेंद्र क्षत्रिय आणि राष्ट्रवादी अजित पवार गटच्या वतीनं भाग्यश्री चौधरी यांच्यात मुख्य लढत पाहावयास मिळत आहे. हे तीनही उमेदवार सध्या Taloda शहरात दिवसरात्र प्रचार करत आहेत. प्रचाराचा हा ज्वर इतका आहे की गल्लीबोळात पक्षाचा झेंडा, कानावर प्रचाराचा नाद, नेतृत्वाचा खेळ मोठा, तळोद्यात चाललाय संवाद. यंदाच्या प्रचारात तंत्रज्ञानाने बाजी मारली आहे. पूर्वी निवडणूक प्रचार म्हटला म्हणजे साधी रिक्षा आणि त्यावर अँप्लिफायर एवढेच समीकरण होते. पण आता प्रचाराला हायटेक वळण मिळाले आहे. पूर्वी फक्त प्रिंट मशीनने छापलेले पॅम्पलेट्स वाटले जायचे, आता डिजिटल पॅम्पलेट्सने त्याची जागा घेतली आहे. या निवडणुकीतून रिक्षा बाद झाल्या आहेत. त्यांची जागा छोटा हत्ती आणि पिकअप वाहनांनी घेतली आहे. ही वाहने दोन्ही बाजूला मोठमोठी आकर्षक बॅनर लावून सुसज्ज करण्यात आली आहेत. यामुळे ही वाहने रस्त्यातून जाताना आपसुकच लोकांची नजर आपल्याकडे वळवतात. काही उमेदवारांनी तर प्रचारात आधुनिकतेचा कळस गाठला आहे. त्यांनी वाहनांना हायड्रॉलिक स्क्रीन बसवले आहेत. एका बटनावर ही स्क्रीन उंचावली जाते आणि त्यावर उमेदवारांच्या कामाची प्रचारात्मक फिल्म दाखवली जाते. जुनी रिक्षा झाली बाद, प्रचारात नवा नाद. डिजिटल स्क्रीनचा खेळ मोठा, लोकांच्या मनात संभ्रमाचा गाद. आधुनिक वाहनांचे आकर्षण, सुमधुर गाणी आणि आम्ही काय करणार याची पक्षांनी दिलेली माहिती यामुळे हा प्रचार लोकांच्या मनाला मोहित करत आहे. प्रचारातील आकर्षकता खूप असली तरी मतदारांमध्ये मात्र नेमकं मतदान करावं कोणाला हा गोंधळ दिसून येतो. जागरूक मतदार राजा आपला उमेदवार हेरून त्यालाच मत करेल. शेवटी तळोद्याच्या भविष्याचा कौल ईव्हीएम मशीनमध्ये बंद होणार आहे. म्हणून आकर्षण खूप, आश्वासने भारी, प्रचार हा हायटेक न्यारा, पण मतदार राजाचा कौल गुपित, मतमोजणीच्या दिवशीच सत्य उघडणार सारा.